श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे सफला एकादशी. या एकादशीला उपवास करून सिद्धियोगाने भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व कार्य तसेच मनोकामना सफल होणार आहेत. नवीन वर्षातील ही पहिली एकादश असून हिला सफला एकादशी असे म्हणतात. सफला एकादशीचे व्रत केल्याने सर्व शुभ कार्यात आशीर्वाद मिळतो आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात भरघोस यश देखील प्राप्त होते. तसेच या एकादशीला जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. यामुळे भगवान विष्णूंचा व माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. तसेच आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती पूर्णतः दूर होईल. तर आता नकारात्मक ऊर्जा कोणती? भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते. ती दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये भरपूर वेळा बंद पडलेल्या वस्तू देखील असतात, मग काचेच्या असो किंवा फॅन असो, दुसऱ्या काही इलेक्ट्रिक वस्तू देखील असो, त्यामधून भरपूर वेळा नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडत असते. त्यामुळे अशा काही बंद पडलेल्या इलेक्ट्रिक वस्तू आहे त्या त्वरित आपण बदलायला पाहिजे किंवा त्या दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. त्यामधून देखील भरपूर वेळा नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडत असते आणि त्याचाच प्रभाव हा आपल्यावरती कुठेतरी पडत असतो. मग मुले आजारी पडणे किंवा अनेक कामांमध्ये अडथळे, अडचणी येणे, कोणत्याही कामामध्ये यश न मिळणे, अशा भरपूर अडचणी आपल्याला उद्भवत असतात. या दिवशी आपण गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण जी पहिली चपाती बनवणार आहोत ती आपल्याला गोमातेला खाऊ घालायची आहे. ती चपाती बनवल्यावरती चपातीवरती आपण थोडासा गूळ पसरवायचा आहे, तसेच थोडेसे शुद्ध तूप हे टाकायचे आहे. चिमूटभर हळद देखील पसरवायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. त्यानंतर या चपातीचा रोल करायचा आहे आणि तुम्हाला जिथे पण गोमाता मिळेल तिला ही चपाती खाऊ घालायची आहे. मग प्रथम गोमातेच्या पायावरती आपण पायनी घालायची आहे आणि ही चपाती खाऊ घालायची आहे. गोमातेला हळदी कुंकू देखील अर्पण करायचे आहे. जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. त्यामुळे आपण गोमातेला हातातूनच चपाती देण्याचा प्रयत्न करा आणि तसेच जर शक्य झाले नाही तर आपण गोमातेच्या पाठीवरून आपण 3 वेळा हात हा फिरवायचा आहे. आपण जेव्हा गोमातेला चपाती खाऊ घालत असतो तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गोमातेमध्ये 33 कोटी देव असतात, त्यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि गोमातेकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊ दे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये येणारे ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या देखील दूर होऊ दे अशी आपल्याला मनोकामना करायची आहे.
त्यानंतर आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. मग तुम्ही संध्याकाळी 6 नंतर जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला कापूर घ्यायचा आहे. मग भीमसेनी कापूर असला तर अतिउत्तम होईल. 2 भीमसेनी कापूर घ्यायचे आहे. भीमसेनी कापूर मिळाला नाही तर साधा कापूर घेतला तरी पण चालेल. 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अशा साबूत लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. लवंगांना पुढे फूल देखील पाहिजे अशा लवंगा आपण घ्यायच्या आहे. तसेच आपण एक तेजपत्ता घ्यायचा आहे. तेजपत्त्याला देखील कुठेही होल नाही पाहिजे असा तेजपत्ता आपण घ्यायचा आहे. नंतर आपण एक पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल. आपल्याला या सर्व गोष्टींचा जाळ करायचा आहे. मग संध्याकाळी 6 नंतर तुम्ही उंबरठ्याच्या आतमध्ये हा जाळ करायचा आहे. पण जेव्हा हा जाळ करत असता तेव्हा आपल्या घरातील खिडक्या, दरवाजे हे सर्व उघडे ठेवायचे आहे. अगदी गॅलरीची खिडकी असो किंवा दरवाजा असो ते देखील उघडे ठेवायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सर्व बाहेर जाईल. नंतर आपल्याला हा कापूर जाळायचा आहे. मग घरामधील सर्व ठिकाणी आपल्याला हा धूर पसरवायचा आहे. ही पंती घेऊन सर्व ठिकाणी फिरायचे आहे. मग अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये तसेच घराच्या उंबरठ्यावरती देखील आपल्याला ही पंती फिरवून घ्यायची आहे. आणि आपण जेव्हा हा जाळ करत असतो तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप चालूच ठेवायचा आहे. हा मंत्र जर तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता आणि मग अशा प्रकारे तुम्ही घरामध्ये जाळ करू शकता. हा जेव्हा धूर शांत होईल तेव्हा तुम्ही ही पंती गॅलरीमध्ये ठेवली तरी पण चालेल किंवा तुम्ही देवापुढे देखील ही पंती ठेवू शकता. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला देवापुढे बसायचं आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊ दे. मुलांची जर प्रगती होत नसेल तर ते देखील तुम्ही भगवंतापुढे सांगायचे आहे. तसेच आपल्याला ही पंती आता तिथेच राहून द्यायची आहे, रात्रभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पंती उचलायची आहे. यामध्ये जी काही राख आहे ती आपल्याला एखाद्या झाडाखाली पुरून टाकायची आहे. मग तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला ही राख टाकू शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये देखील ही राख टाकली तरी पण चालेल. पण आपल्याला या दिवशी भगवान विष्णूच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपल्याला विष्णू सहस्रनाम देखील पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनामाचे अनेक फायदे आहेत. आर्थिक, वैवाहिक, सामाजिक, राजकीय प्रश्नांतून मार्ग मिळतो. गर्भधारणेसंबंधी समस्या दूर होतात. गर्भसंस्काराच्या वेळी हे स्तोत्र ऐकले असता बालकावर चांगले संस्कार देखील होतात. ग्रहदशा कुठलीही असो, विष्णू सहस्रनामाचे पठण केल्यामुळे मनशांती लाभते, भय कमी होते आणि संकटावर मात करण्याचे बळ मिळते. मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल तर, घरात वादविवाद होत असतील तर तर विष्णू सहस्रनामाचे सामूहिक पठण करावे, याचा निश्चितच लाभ होतो. आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील विष्णू सहस्रनाम हे लावून देऊ शकता आणि तुम्ही त्याचे स्मरण करू शकता. यामुळे आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.